लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा. आमदार बोर्डीकर यांच्यामुळे जिंतूरच्या सर्वांगीण विकासाला मिळाली चालना, अमित शहा. परभणीच्या सेलू जिंतूर मतदारसंघातील महायुती व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मेघना बोर्डीकर यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या नेतृत्वाखाली जिंतूरच्या सर्वांगीण विकासाच्या प्रक्रियेला चालना मिळाल्याचे सांगितले. या सभेदरम्यान जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे गंगाधर बोर्डीकर तसेच बोर्डीकर कुटुंबातील सदस्य भावनादिदी बोर्डीकर आणि इतर कुटुंबीयही उपस्थित होते. त्यांनी आपल्या समर्थकांशी संवाद साधत आगामी निवडणुकीत मेघना साकोरे बोर्डीकर यांना विजयी करण्याचे आवाहन केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या भाषणात महाराष्ट्रात भाजपाचे जनाधार वाढवण्यासाठी तसेच राज्याच्या विकासासाठी सरकारने घेतलेले महत्त्वाचे निर्णय सांगितले. आमदार मेघना बोर्डीकर यांचं व्यक्तिमत्व आणि कामगिरी राज्यासाठी आदर्श ठरल्याचेही शहा यांनी म्हटले आहे. या सभेत लोकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती, ज्यामुळे भाजपाला सध्या सुरू असलेल्या प्रचार मोहिमेत अभूतपूर्व उत्साह मिळाला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी एकजुटीने मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या विजयासाठी मेहनत सुरू ठेवण्याचे ठरवले आहे.
आए दिन पाकिस्तान के मोदी जी को प्रधानमंत्री बनाया, उरी और पुलवामा में हमला हुआ. 10 ही दिन में, 10 ही दिन में मोदी जी ने पाकिस्तान के घर में घुसकर आतंकवादियों का सफाया. मोदी जी ने इस देश को सुरक्षित करने का काम किया है. मोदी जी ने इस देश को समृद्ध करने का काम किया है. भाइयों बहनों, ये मनमोहन सिंह जी, मोदी जी ने 10 ही साल में 11वें नंबर से हमारे देश के अर्थतंत्र को 5वें नंबर पर लाने का काम किया. पांचवें. अरे जिंतूर वालों, क्या पांचवें नंबर से संतुष्ट हो?
जरा राह देखो, 2 साल में हम विश्व का तीसरे नंबर का अर्थतंत्र बन जाएंगे। मोदी जी ने समग्र देश को सम्मान दिलाने का काम किया है। भाइयों बहनों, आज इसी का परिणाम है कि जितने लोग इस पंडाल में है, उससे 3 गुना लोग रोड पर बाहर खड़े हैं। उद्धव बाबू, आपको परिणाम देखना है तो हेलीकॉप्टर से जिंतूर का रोड देख लो, मेघना ताई के लिए कितने लोग आए हैं। भाइयों बहनों, मुझे बताओ, अयोध्या में राम मंदिर बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए था? जोर से बोलो, बनना चाहिए था या नहीं बनना चाहिए था? 70-70 साल से ये अघाड़ी के लोगों ने राम मंदिर को लटका कर रखा, अटका कर।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी जिंतूर प्रतिनिधी मुजीब सिद्दीकी, परभणी.